ही बघा कशी पलटी झालेली आहे गाडी, म्हणून गाडी.
See the floors bend beneath me. Crazy how it's easy to see. Nah, nah. I let it move and control me. Gone with the stars, don't even try to get me back.
Ekveera माते की. हॅलो गाईज, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर सर्वजण कसे आहेत? सर्वजण मजेत असणार. तर मंडळी, आज आम्ही जाणार आहे आई एकविरेच्या भेटीला. तर आम्ही कालच आमची family पूर्ण गेलेली आहे आणि आज आम्ही आज चाललो आहे. चला तर मी आता हे हेल्मेट घेतले, माझा कॅमेरा घेतला छोटासा, आणि प्रज्ञा पण अशी निघालेली आहे. थंड पाण्याची बॉटल घेतली माझ्यासाठी तिने आणि नाश्त्याला पण घेतलेला आहे. चला, आमची जानेमन सोबत घेऊन जाणार परत तिसऱ्यांदा ekveera आईच्या भेटीला आमची. चला, कवरा लेट झाले. चला चला, लवकर चला, पटापट पटापट ठेवतो त्या हातानेच. चला, ekveera माते की जय, ekveera. चला तर निघूया आता. हा पावराला. चला, थोडासा पेट्रोल टाकून घेऊया. चला, आमच्या टमटम मध्ये आम्ही फुल पेट्रोल केलेलं आहे अशा प्रकारे आणि आता डायरेक्ट रिटर्न होणार आम्ही lonavala रिटर्न. जास्त नाही लागलं, 350 पेट्रोल लागला असेल ना आपल्याला? 350 मध्ये फुल झाली गाडी. हा चला तर मंडळी, थोडासा विश्रांती घेतलेली आम्ही. कंटिन्यू आम्ही चालत आलेलो आहे, म्हणजे ड्रायव्हिंग करत आलेलो आहे. तर आता वाजलेले 8, 6 वाजल्यापासून ते 8 वाजेपर्यंत 2 तास केले आम्ही ड्रायव्हिंग. आणि आता पोहोचलेलो आहे आम्ही कुठे पोहोचलो आपण? घाटावर ना, खोपोली घाटावरती पोहोचलेलो आहे. आणि थोडासा आम्ही आता घेतोय नारळ पाणी पितोय जरा. खोपोली घाटामध्ये इथे खाली आलेलो आहे, म्हणजे थोडासा आतमध्ये जाई रस्ता मेन रोड आहे, तर इथे आम्ही थोडासा विश्रांती घेतली. चला तर आता आपण एकदम डेंजर डेंजर घाट आहे आणि scooty ला म्हणजे पॉवर जास्त लागतं चढण्यासाठी घाटावर. आणि गाड्या बघा कवऱ्या हळूहळू चाललेल्या आहेत. चला, शुक्रवार माते की जय. तर आता पोहोचलोय टायगर पॉइंट वरती. असं आम्ही एकदम धुका धुका आणि काय क्लायमेट आहे एक नंबर. असं वाटतं की इथंच राहावं वस्तीला 2 दिवसासाठी, पण आपण एकच दिवसासाठी आलेलो आहे ना खास. अरे बघा कवडी अशी गर्दी आहे, भीड अशी. फोटो बिटो काढत आहेत का तुला इथं? फोटो काढत आहेत? अरे बाबा.
हे बघा, यांच्या मुलं असे ट्रॅफिक झाले जाम. मेंढ चालल्या, एक lonavala चालले मेंढ. आणि कसं सेल्फी वगैरे काढताना बघा मेंढ्यांमध्ये. ही बघा कशी पलटी झालेली आहे गाडी. म्हणून गाडी सावकाश चालवा आणि फोन यूज नाही करायचा गाडी चालवताना. ekveera माते की. थकलीस तू? नाही ना? प्रज्ञा काय दोन शब्द बोल. दोन शब्द पण बोलणार नाही ते आता.
तुम्ही बोलताना बस झालं.
बोल. <laughs> चला परत एकदा विश्रांती. एकदाचा पोहोचलो डोंगरावरती नॉन स्टॉप. थोडासा ब्रेक घेतला 5 मिनिटासाठी आणि मग कंटिन्यू चढलेले आता पण नाचत आहे का आम्ही? नाचत नाही. ekveera माते की जय. तर सुरुवात झालेली लाईनीला आता लागलेलो आहे मी कंच आणि मी. हे बघा पब्लिक मध्ये पण भांडणं चालू आहे लाईनीवरून पण. काही लोक असतील, आपण कुठे आलोय ना भांडायला लागलेत.
तर मंडळी जस्ट आता उतरलेले आहे आणि खूप असा cloud खूप होता ना, भरपूर असा मजा पण आली आणि खूप भारी वाटला. चला तर आता आमची सर्व family एका विल्यावर थांबलेली आहेत, तिथे आता आपण जाऊया. चला तर आम्ही आलेलो आहे शेतामध्ये अशा प्रकारे. आणि बघा बस आम्हाला भेटत भेटता नव्हता आणि हा विला असा इकडे आहे शेतामध्ये. बघूया आता आतमध्ये जाऊन. हाय. नाही ना, ते नाही आले, ते आले नाही. यो कोण आले बॅग घेऊन? होय? हा. बाय. <laughs> नानी बघ काय करते. हो नानी. हाय अंकल, हाय. <laughs> मग आम्ही लांबचे पाहुणे. कसं आलं दर्शन? खूप अशी गर्दी होती, आम्हाला डायरेक्ट बाहेर पण लाईन. उशीर आलो म्हणून, उशीर आलो म्हणून जास्त झालं. बघूया कोण कोण आहे आज. हो आंटी हाय. हे.
काल कुठं होतास तू?
कुठे होतो? घरी होतो.
ट्रेनला यायचं.
हा, ट्रेनला यायला पाहिजे होतं.
जरा आम्हाला आवाज.
हो शाकाहारी माणसा. ई. काय घेतलं खायला? बिड्डा, उपासाचा बिड्डा. जेवा जेवा. चला आजचा मेनू भाऊ काय काय आहे. पापलेट, मच्छी, नानाने घेतले मच्छी फ्राय करायला. हो हाय. काय काय बनवलं आज? हे दादाने बघा काय घेतले बनवायला.
बोंबील,
बोंबील, बोंबील फ्राय, मटन फ्राय. मग आता झाल्यावर सगळ्या नाचायचा ना, सगळ्या नाचायचा.
सर्व आम्हाला नाही जमणार थोडा.
अरे नाही नाचायचा वेल काढून. जास्त झाले. मच्छर बिच्छर चावलं काय? डेंगू मच्छर, विंचू चावला. हा अरे अरे, मग मला बघायला नाही भेटला, त्याचा व्हिडिओ घेतला असता मी. वरती ठेवले का? हा. <laughs> अरे छोटे भाई हाय, काय करतोय? चला नाचायला आपण जाऊया. झाला जेवण वगैरे? हॅपी? ओके, दर्शन वगैरे झाला व्यवस्थित? ए जतीन भाई, मार उडी मारतो का? नाही मारत? इथं पोहता येतं तुला, तू तरंगशील तसा बी. हा सुका बोंबील काय. ए सोन्याचा हार, सोन्याचे नादाला माझ्या बाया. बायान कागद तुम्ही रुसल्या, बायान कागद तुम्ही रुसल्या.
चला तर आता थोडासा डॅन्स एकदम झालेला आहे. आता थोडासा पार्टीची थोडीशी करूया छोटीशी. बघा छोटी मंडळी अशी बसलेली आहे. ए मला जागा ठेवली मच्छी बघा फुलेवी.
आहे ना, ये ना.
एक तुकडा आहे का? हा चला एक तुकडा आहे. हेल पण आणले माझ्यासाठी. अरे वा, कुठे बसू मी? जाते इकडे इकडे.
रातचे 8 वाजता.
रात्री 8ला निघायचं म्हणजे आपण पोहोचू 11 वाजता काय?
हो का नाही पोहोचू.
बा मी तर 5ला निघीन मस्त आहे. चला थोडा विश्रांती करूया, खूप थकलोय नाचून नाचून असा. आणि छोट्या पण जेवण बनवून टाकले. काही खाल्लं छोट्या? बघूनच पोट भरलं असेल छोट्या.
पिणार बी मी, जेवणार बिणार.
झाडाच्या खाली झोपायला काय भारी वाटतं, एकदम मजेत.
सुमित उठ नाही जाय झोपा काढून आलेस तू इथं. आम्ही अगर रातभर झोपलेलो आले इथे
अरे कुठं झोपलो? सकाळी 5 वाजता उठले अहो पहिल्यांदा.
5 वाजता उठले आम्ही, अगर रातभर झोपलेलो आहे.
पहिल्यांदा 5ला उठले होते पण.
पहिल्यांदा 5ला उठलो बोलतो.
<laughs> चला थोडासा हेल मारू आणि मग झोपूया.
5ला झोपले ना, 7ला उठले.
यो नाना आले, जॉगिंगला आले. यो नाना, यो जॉगिंगला आले. नाना हेल्प येते का?
नाही, आमचा होल झाले.
<laughs>
तो बोलतो येईल बी ते मिळू, आमचा होल झाले.
छोट्या चला हवेली पे. पंकज मामा झालं जेवण? या खायला. चला चला बोसका बाजरा घरच्या घरी.
चल आता जायचं आहे, कशाला पॅन्ट भिजू, पॅन्ट भिजून तुझी.
ए सुजय बाय बाय. सुजय
जय.
सगळ्यांचे पैसे घे. कोणला कोणला काय काय पाहिजे बघ ना लोन. हा मी एकदाच घेते ना, गाय बस थांबायलाच नको, लिस्ट पाठवून ठेवा लगेच. चला तर सगळी मंडळी अशी निघलेली आहे आणि खूप असं मजा masti फुल केलेलं. enjoy केला का? यस यस भाई. यो पापलेट. अरे वा, मजा केली का? फुल मजा आली. पाऊस पडला पाहिजे ना असा. चला तर सगळ्यांनी आता बॅगा वगैरे भरायला घेतलेल्या आहेत. सगळी मंडळी अशी थकलेली आहे आणि आम्ही पण असं निघालेलो आहे बॅग घेऊन. आम्ही तर गाडीवर आलेलो आहे. तर आता आम्ही वाजलेले आहेत 4:30 झाले संध्याकाळचे. तर बघूया येताना तर 3 तास तर गेले आमच्या ड्रायव्हिंगमध्ये करून. आता यावेळेला बघू आता किती वाजता संध्याकाळचे, कारण की सकाळी काही ट्रॅफिक वगैरे काहीच नव्हती, गाड्या वगैरे कमी होत्या. आता थोडीशी ट्रॅफिक वगैरे भेटेल आणि थोडंसं लेट होईल, पण बघूया किती वेळात पोहोचतो आम्ही. तर चला मंडळी, तर आता आम्ही निघतोय. हे आमचे मावबाग. हे माव, हा हो माव, हे मावचं जायवळ केलेलं आहे. हे माव अंकल, चला अंकल, जी गाडी आहे ते बर्फ आणायला गेली गाडी.
टाइम झाला, चालू रे.
हो
गाडी फास्ट नको चालू, एक साईडने चालू.
स्लो मध्ये 50चं स्पीड.
40, हा 40, 40ची स्पीडने जाऊया. ए भाऊ,
ए टाकलू टाकलू, चल आपण जाऊ.
चल येतो का? आई, ओ आई, टाटा टाटा.
टाटा करा.
हाय, हा थांबा. पिपी पिपी, चला नाना, बाय बाय. चलो Bye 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 bye.
व्हिडिओ काढू नको गाडीवर सांगा. गाडीवर नका काढू सांगा बरं.
चला चला, बाय बाय मंडळी, बाय बाय. lonavala निघालो आम्ही. चला तर आता आम्ही आलेलो येऊन चिक्कीसाठी. बघूया आता थोडंसं चिक्की वगैरे घेतो.
Don't I feel, why don't I feel love? I see the floors bend beneath me. Crazy how it's easy to see. Nah, nah. I let it move and control.